बहुजन आघाडीच्या पराभवाची कारणे आंबेडकरी चळवळीतील स्वकीय म्हणजे स्वतःला आंबेडकरी नेता म्हणून घेणारे छोटे मोठे गट हे का सरसावले आहेत काही कळत नाही आहे. आज आपण तेच जाणून घेऊया. बाळासाहेब आंबेडकर 1984पासून कार्यरत आहेत. 1998 आणि 1999 मध्ये काँग्रेसबरोबर त्यांची युती होती आणि त्यावेळेस ते दोनदा खासदारही झाले. पण त्यानंतर बाळासाहेबांनी कधीही काँग्रेसबरोबर युती केलेली नाही. त्यांचं कधी जुळलेच नाही, विचार जुळले नाहीत. प्रस्थापित पक्षांबरोबर त्यांचं जुळलंच नाही, कारण त्यांना आंबेडकरी चळवळ ही स्वतःसाठी नव्हती चालवायची, ही चळवळ जनतेसाठी चालवायची होती. म्हणून त्यांनी कधी प्रस्थापितबरोबर हे केलेलं नाही आहे, म्हणजे परत जुळवलेलं नाही आहे. प्रस्थापित पक्षांनी चळवळ संपवण्यासाठी आठवले, रासोई गवई, जोगेंद्र कवाडे यांना पदं देऊन त्यांना लाचार बनवलेलं आहे. आणि ही लाचारी आपल्या हे छोटे मोठे जे गट आहेत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे, आंबेडकरी चळवळीचे, ह्यांना हे चालतं की पदं घेऊन, लाचारी घेऊन आंबेडकरी चळवळ संपवणं हे यांना चालतं. पण स्वाभिमानाने बाळासाहेब आंबेडकर हे लढतात हे आणि हे आपल्या जनतेसाठी करतात हे, आपल्या दलित समाजासाठी करतात हे, वंचित घटकासाठी करतात हे. आज जर बाळासाहेबांना पद हवं असतं तर त्यांच्याकडे खूप पर्याय आहेत. BJP आहे, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे, शिवसेना आहे, मनसे आहे, मनसे नाही पण हे प्रस्थापित पक्ष तर आहेच त्यांच्याबरोबर, त्यांना मोठे मोठे पदं देण्यासाठी, त्यांच्या पक्षामध्ये सामील करून घेण्यासाठी. पण बाळासाहेबांना स्वतःच्या पक्षाचे उमेदवार निवडून आणून सत्तेत सामील व्हायचं आहे, हे का कळत नाही आहे स्वकीयांना? का फक्त आंबेडकर चळवळ ही स्वतःसाठी असते का? स्वतःचे पोटं भरण्यासाठी आपण आंबेडकरी चळवळ दावणीला लावणार का? हे जे छोटे मोठे जे गट आहेत आंबेडकरी चळवळीचे, त्यांनी काय केले आजपर्यंत? Ambedkar Republican Party of India बाबासाहेबांनी स्थापन केलेल्या पक्षासाठी यांनी काय केलेलं आहे? फक्त स्वतःची पोटं भरलेली आहेत. यांनी पक्षवाढीसाठी काय केलेलं आहे? यांना बाळासाहेबांसोबत येऊन काम करण्यास काय अडचण आहे? अडचण ही आहे, इथे प्रत्येक चळवळीतला जो आंबेडकरी गटातील छोटे मोठे यांना सगळ्यांना नेता व्हायचं आहे, कार्यकर्ता कुणाला व्हायचं नाही आहे. आणि म्हणून हे वंचित बहुजन आघाडीबरोबर येऊ शकत नाही. ह्यांची पोळी तिथे भाजली जाणार नाही, म्हणून ह्यांना फक्त नेता व्हायचा आहे. आणि हे बाळासाहेबांना शिकवणार की बाळासाहेबांनी युती करायला हवी होती. युती करायला हवी होती म्हणजे काय? ताट घेऊन फिरायचं होतं का प्रस्थापित पक्षांबरोबर? BJPची धोरणं आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. आज जर BJPची बी टीम म्हणून हे सगळेजण हिनवतात आहे, जर बाळासाहेब बी टीम असते तर आज त्यांच्याकडे राष्ट्रपतीपासून तर सर्व मंत्रिपदं त्यांनी उपभोगली असती आणि गडगंज श्रीमंतही झाले असते. जसे की तुम्ही गडगंज श्रीमंत झालेला आहात. लक्षात ठेवा, चळवळीमध्ये प्रामाणिक आणि विचारांची चळवळ जिवंत ठेवण्यासाठी आपल्याला फक्त बाळासाहेबांच दिसत आहेत. बाकी सगळे नेते हे प्रस्थापितांच्या दावणीला कुत्र्यासारखे बांधलेले आहेत. तुम्हाला तिथं काय आणि मान आणि सन्मान आहे हा पूर्ण भारत देश बघत आहे. त्यामुळे बाळासाहेबांना तुम्ही शिकू नये की बाळासाहेबांनी युती का केली नाही. तो बाळासाहेबांचा पक्ष आहे आणि त्यांनी युती करायची की नाही करायची हे त्यांचा प्रश्न आहे. तुम्ही नाही ठरवायचं की बाळासाहेबांनी युती का केली नाही. बाळासाहेबांनी युती कोणाशी जरी केली तरी कोणीतरी हरणार आणि कोणीतरी म्हणणार. बाळासाहेबांनी स्वतःच्या पक्षाचे सर्व उमेदवार उभं लढवून जर ते हरले तर कुठला तरी एक पक्ष निवडून येणार आहे. म्हणजे ज्या पक्षाची निवडून येतील आणि जो पक्ष हरणार आहे मग ती बाळासाहेबांची भेटी, बाळासाहेब त्या पक्षाची भेटी. हे लॉजिक तरी पटण्यासारखं आहे का? तर जनतेने ह्याचा विचार करावा. आणि हे जे ट्रोल करणारे आहेत सो कॉल्ड आंबेडकरी नेते म्हणून घेणारे, त्यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करावं आणि मग बाळासाहेबांना ट्रोल करावं. जय भीम, जय भारत.